कल्याण पूर्व दीड दिवसांच्या गणपतींचे वाजत गाजत विसर्जन संपन्न झाले. या संपूर्ण विसर्जन सोहळ्यात चिंचपाडा, खडे गोळवली, साठ फुटी गॅस कंपनी रोड परिसरात नागरिकांसाठी आकर्षण ठरला तो म्हणजे शिवसेनेचे विधानसभा प्रमुख निलेश शिंदे यांनी साकारलेला प्रशस्त कृत्रिम तलाव. कल्याण पूर्वेतील नगरसेविका सारिका जाधव व सतीश जाधव यांच्याकडे नागरिकांची मागणी होती की या परिसरात गणेश विसर्जन करताना मोठ्या प्रमाणात गर्दी होते. गणेश भक्तांना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागते. त्यामुळे या गर्दीचा फायदा घेऊन समाजकंटक काही अनुचित प्रकार करतात. या सर्व बाबी जाधव यांनी निलेश शिंदे यांच्या निदर्शनास आणून देतात. तत्काळ निलेश शिंदे यांनी साईबाबा नगरच्या मागे साईराज ग्रुप बिल्डर्स अँड डे डेव्हलपर्स ऑफिससमोरील मैदानात पन्नास फूट रुंद आणि पंचावन्न फूट लांबीचा सहा फुटांपेक्षा अधिक खोलीचा कृत्रिम तलाव तयार केला. या तलावात काल संध्याकाळपासून दीड दिवसांच्या गणपती मूर्तींचे विसर्जन करण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली होती. काल पहिल्या दिवशी दोनशेपेक्षा अधिक घरगुती गणपतींचे विसर्जन या ठिकाणी संपन्न झाले. विसर्जन केलेल्या प्रत्येक परिवाराला व्यासपीठावर बोलावून त्यांना सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. गणेश विसर्जन करण्यासाठी आलेल्या परिवारांचा सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. मनोभावे बाप्पाला निरोप देताना मिळालेले समाधान नागरिकांच्या चेहऱ्यावर दिसून येत होते.
सर्व गणेश भक्तांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज या ठिकाणी सारिकाताई जाधव आणि निलेश शिंदे फाउंडेशनच्या वतीने चिंचपाडा, राजभरनगर, कैलासनगर, खडेगोळवली आणि अ, भानुशालीवाडी या सर्व परिसरातील गणेश भक्तांना दीड दिवसाचे, पाच दिवसाचे, सात दिवसाचे आणि दहा दिवसाचे गणपतीचे विसर्जन व्हावे यासाठी इथं कृत्रिम तलावाची निर्मिती केली. या ठिकाणी सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा.
Bureau report, Indian T V news.